हे बघा, 7500 रुपये याची प्राइस आहे द्वारकामाईची. सुंदर आहे, 1000ला आहे. हे बघा, या असं तुम्ही मकरचं बघू शकता. खूप फोम आहे, इकडे असा घासचा वापर केलेला आहे. हा प्लाय आहे. हे बघा, आणि हे पण आहे म्हणजे ना आपण काढून ठेवू शकतो. आणि बघा, 5200 रुपये प्राइस आहे. प्राइस पण यांनी मेन्शन केलेलं आहे. आणि आतमध्ये बघा, हा पण 5500चा आहे. आणि बघितलं, मध्ये ओम दिसतोय बघा, हे छान वाटतंय. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय कांदिवली वेस्टला आहे ना, चारकोपला आहे ना, मखर कव्हर करायला आलोय. आणि इकडे मखर आहे ना, आपल्याला आहे ना 1000 रुपयापासून आहे ना सुरुवात आहे मखरची, तर तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. हे रोज चालू असतं, रात्री काहीतरी 11-12 वाजेपर्यंत बोलतात ते चालू असतं. पण मी डिस्प्लेमध्ये आहे ना तुम्हाला यांचा नंबर पण देणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. हा बॅनर आहे, हा बघा, हा बॅनर बघू शकता, अविघ्न आर्ट्स अँड डेकोरेशन. हा वरती दादांचा ना नंबर आहे, ते 2 नंबर आहेत. आणि हा ॲड्रेस आहे खाली, युनियन ऑफिस हॉल आहे, तुलसी विहार हॉटेल जवळ, सेक्टर नंबर 1, चारकोप, कांदिवली वेस्ट. हे बघ, आणि आपण आता आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन आहे ना प्रत्येक मखर बघणार आहे. हे बघा, या असं तुम्ही मखरचं बघू शकता, खूप सुंदर असे मखर आहे तिकडे. हे बघा, तर सगळ्यात पहिला आपण हा बघा हा मखर बघतोय. हे ना सॉफ्ट फोम आहे. हे बघा, फोम आहे, इकडे असा घासचा वापर केलेला आहे. हे बघा, सुंदर आहे. आणि मखरची हाईट आहे ना साधारण आहे ना, याची हाईट मला वाटते ना 3 फूट हाईट आहे ना दादा, 3 फूट हाईट आहे ना याची मखरची, 3 फूट हाईट आहे. सुंदर असं मोराचं आहे बघा, असं केलेलं आहे पिलर. आणि याची प्राइस आहे ना 5200 रुपये. हे बघा, याची सुंदर असं मध्ये ओम पण आहे. आणि खालती आहे बघा, हा एक मखर आहे, हा प्लाय आहे बघा, हा प्लाय आहे. हे बघा, आणि हे पण आहे म्हणजे ना आपण काढून ठेवू शकतो. आणि हा कमीत कमी आहे ना, जर चांगला ठेवला ना आपण, हे पूर्ण प्लायच आहे, 5-6 वर्ष बघायला नको. सुंदर मखर आहे आपण बघा. आणि ओपन मध्ये इकडे मूर्ती मला असं वाटतं 1 फूट 1.5 फूट अशी मूर्ती बसू शकते. 5200 रुपये याची पण प्राइस आहे. हा बघा, हा पण एक आहे सुंदर मखर आहे. हा बघा, हा हे बघा, हा पण फोम आहे, हा हे फोम आहे, सॉफ्ट फोम आहे. आणि बघा, 5200 रुपये प्राइस आहे. प्राइस पण यांनी मेन्शन केलेलं आहे. आणि आतमध्ये आपण बघू शकतो LED आहे बघा, ही ब्ल्यू LED आहे. इकडे आहे बघा, ही पण LED आहे, ब्ल्यू LED, हा ग्रीन LED आहे. सुंदर असा मखर आहे, 5200 रुपयाचा आहे. म्हणजे मी प्रत्येकाची प्राइस पण तुम्हाला सांगतोय. आणि हे पण आहे ना ओपन स्पेस आहे, म्हणजे इकडे आपण बघू शकतो तर 1.5 फुटापर्यंत मूर्ती इकडे पण बसू शकते. याची पण हाईट साधारण तेवढीच आहे, 3 फुटापर्यंतच हाईट आहे.
आणि हा बघा, हा एक खालचा मखर आहे, हा पण सुंदर मखर आहे. हे पण ओपन मध्येच आहे आणि हा छोटा आहे. हा बघा, डबल ठेवलेला आहे, म्हणजे हा छोटा मखर आहे. छोटा मखर या मोठ्या मखरच्या आतमध्ये ठेवलेला आहे. ही स्टार्टिंग प्राइस आहे 1000 रुपये. हा बॅकड्रॉप आहे आणि इकडे आपण असं खाली बघू शकतो. हे बघा, हे असं आहे, हे 1000 रुपयाला आहे. हा मखर. आता तो मागचा हा मोठा मखर आहे, हा 3 फुटाचा हा मखर आहे. छोट्याची प्राइस ही 1000 रुपये. आणि हा बघा, हा पण एक 1000 रुपयालाच आहे, हा पण सुंदर आहे. आणि हा तो 5200चा आहे. हा बघा, हा सुंदर आहे, 1000ला आहे. हा बघा. आणि इकडे बघा, हा प्लायमध्ये आहे. हे बघा, हा प्लायमध्ये आणि वरती ना असं वेल्वेटचं आहे ना कापड ठेवलेलं आहे. 5200ला आहे. आणि हे पण आपण काढून ठेवू शकतो, हा पण छान आहे. हा बघा, हा श्रीचा आहे. हा पण आहे बघा, हा पण 3 फुटाचाच आहे. घासची अशी पट्टी ठेवलेली आहे इकडे ओपन. इथं मला वाटतं याच्यावरती आहे ना 2 फुटापर्यंत आहे ना मूर्ती आरामात बसू शकते. हे बघा, 5200च आहे. त्याच्याच बाजूला बघा, हा पण एक मोठा आहे. हे बघा, हा पण 5500चा आहे. हा बघा, हा 5500चा आहे. छान आहे. आणि मागे अशी राऊंडमध्ये आहे ना LED आहे आतमध्ये आणि ग्रीन घासचं आहे ना, म्हणजे असं गवताचं एक बॅकड्रॉप ठेवलेलं आहे असं. 5200ला आहे हा पण. हा मोठा आहे मला वाटतं, हा थोडासा मोठा आहे. नाही, 5500चा आहे, सॉरी. हे बघा, 5500चा आहे, पण मोठा आहे. आणि हा खाली आहे बघा, ही अशी मध्ये LED आहे, त्या चक्राला पण ब्ल्यू LED आहे, मध्ये पिंक LED आहे. हा कितीला आहे? हा 5400चा आहे. बघा, हा मखर 5400चा आहे. इकडे बघू शकतो बघा, हा एक मखर आहे, अशी LED याला पण. आणि या दोन प्राइसमध्ये हा आता हे नंबर दिलेले आहे, 130 4900 आणि 131 5800. बाजूला असं फुलांचं आहे ना केलेलं आहे बघा, फुलांचं असं बनवलंय, मध्ये स्वस्तिक आहे. हे बघा, सुंदर मखर आहे आपण. आणि बघितलं मध्ये ओम दिसतोय बघा, हे ओम दिसतोय. लाईट जशी कमी होते ना, ओम दिसतोय. सुंदर मखर आहे हा. म्हणजे मला वाटतं दोन साईज मध्ये असेल, 4900 आणि 5800 असे दोन प्राइस मध्ये असेल हा. हा बघा, हा श्री गणेशाय नमः, हा पण मखर छान आहे. हा 5200चा आहे. हा 5200चा हा मखर छान आहे, मोठा आहे. यामध्ये आरामात 2-2.5 फुटाची मूर्ती बसू शकते. हा बघा, हा 5900चा आहे खाली. हा 5900चा मखर आहे. बघा, विठू माऊली, इथं वृंदावन. हे बघा, सुंदर आहे हा पण मखर छान आहे. हा 5900चा आहे हा, छान वाटतंय.
हा 5900चा आहे. आणि इकडे पण मूर्ती माझ्या अंदाजे मी बोलतोय, पण मला एवढं काही माहिती नाही, पण तरी पण हा 3 फुटाचा मखर आहे हाईटला आणि ओपनमध्ये, तर मी माझ्या अंदाजे बोलतोय 2-2.5 फुटाची मूर्ती याच्यामध्ये आरामात बसू शकते. 5900चा आहे. आणि यांच्याकडे बघा हे असे पॅकिंग करून देतात. हे बघा, जर कोणाला होम डिलिव्हरी पाहिजे असेल ना तर असं पॅकिंग करून देतात. हा बघा, हा पण एक मखर आहे, मोठा मखर आहे. हा 5800चा आहे. हा 5800चा मखर आहे. आणि इकडे हा जो खाली आहे हा 4300चा मखर आहे. LED म्हणजे प्रत्येक मखरला आहे ना मस्त सुंदर अशी ना LED दिलेली आहे, 2 ते 3 LED दिली आहे. आणि काहींना जर मल्टी LED आहे ना त्याला रिमोट पण दिलेलं आहे. मी ते तुम्हाला आहे ना पुढे दाखवेल मी. आणि हा जो आहे 4200चा आहे. हा बघा सुंदर असं मागे आहे ना LED दिलेली आहे. याला पण 2 LED दिली आहे, ब्ल्यू दिली आणि एक पिंक दिलेली LED. हा 4200चा आहे. आणि एक चांगलं आहे की ओपनमध्ये, म्हणजे ओपनमध्ये मूर्ती आपण काही समोर अशी प्लेट असं काही ठेवू शकतो. हा श्रीचा बघा किती सुंदर मखर आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान केलेलं आहे. हे फोम आहेत, हा हे फोमचं आहे. हे बघा LED अशी व्हाईट LED आहे आणि गोल्डन कलरमध्ये असे पिलर आहेत, सुंदर आहे. हा 4400चा आहे. हा बघा हा 4400चा आहे. मी प्रत्येकाची प्राइस पण तुम्हाला सांगतोय. आणि हे बघा ही LED आहे. हे बघा ही LED आहे. ह्याच्यामध्ये पण 2 साईज आहे. हे बघा 57 आणि 58, 4500 आणि 5300 दोन प्राइसमध्ये. हे बघा ही प्राइस मी तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा हा सुंदर मखर आहे आपण. हा बघा हा एक मोठा मखर आहे. या मखरची प्राइस आहे 5100. हा बघा हा पण छान आहे, 4500चा मखर आहे हा, गोल्डनमध्ये फोममध्ये. हा हा पण श्रीमध्ये पण एक छान आहे. यात पण 2 प्राइस आहे, 4300 आणि 5700. आणि इकडे ना प्राइस कमी पण होते, असं काही फिक्स प्राइस नाही आहे. हा बघा हा पण मस्त आहे, हर हर महादेव. आणि बघू शकतो LED बघा किती सुंदर LED आहे, महादेव आहेत आतमध्ये. आणि हे बघा 2 नंबर आहेत, 150 आणि 151, दोन प्राइसमध्ये 4800 आणि 5500.
माझी पेशवाई आहे, मला ही छान वाटते.
हा बघा हा एक वरचा बघूया, समस्त फुलांनी केलेला आहे हा. हे बघा इकडे बघू शकता आर्टिफिशियल फुल आहेत ओपनमध्ये. 5700 याची प्राइस आहे. आणि LED आहे बघा, याला पण LED आहे. हा खालचा आहे, हा पण सुंदर आहे, याला पण LED आहे. दोन प्राइसमध्ये 4200, 4800 अशा दोन प्राइसमध्ये. हा असे मागे मोरपंख आहे, मोरची कन्सेप्ट आहे. हा मोरपंख आहे बघा, मागे असा मोरपंख दिलेला आहे. हे बघा इकडे, आणि मध्ये LED दिलेली आहे. यातमध्ये पण दोन प्राइस आहे, नंबर 60 आणि 61 आहे, 4200 आणि 4800 अशी दोन प्राइसमध्ये आहे. हा बघा हा एक आहे 5100चा.
हा मखर 5200चा आहे. हा 5200चा आहे.
मला तर ह्या दोन्ही खूप आवडले. ते मगाशी कसली
हा बघा, हा पण छान आहे. हा 4400चा आहे.
द्वारकामाई पण चांगली आहे, पण द्वारकामाईचं कसं मला ते फिटिंगचाच प्रॉब्लेम त्याला नाही जमत.
हे बघा, 4400चा आहे.
फिटिंग मध्ये आपल्याला प्रॉब्लेम त्याचे त्यांनीच करावं असं आहे.
हे बघा, हे असे बॉक्स करून देतात. आणि हे बघा, इकडे आपण बघू शकतो द्वारकामाई आहे. बघा, ही द्वारकामाई आहे, 7,500ची द्वारकामाई आहे.
हे बघितलं ना बाहेरून मी, तुम्ही बघ आपल्या मूर्तीला सक्सेस आहे.
हे बघा, 7,500 रुपये याची प्राइस आहे द्वारकामाईची. आणि आतमध्ये बघू शकतो इकडे ना लाईट आहे.
मग आपल्या मूर्ती आहे ना तशी
हे बघा, इकडे लाईट आहे आतमध्ये. आणि इकडे हे पाण्यावरती जळणारे दिवे ठेवलेले आहेत दोन दादानी, दोन्ही साईडला दिवे आहेत.
आपली मूर्ती अशी आहे त्यांनी
पूर्ण द्वारकामाई आहे, 7,500 रुपयाला आहे ही द्वारकामाई. आणि इकडे बघू शकतो, हे बघा, हा पण एक आहे.
पण जास्त
हा आहे किती, 6,500चा आहे हा.
नाही, पण त्याच्यावर ते काम पण तेवढं आहे ना.
थोडं मागे पुढे 1000 2 1,500
हा बघा, हा पण LED मध्ये सुंदर LED आहे. हा 5200चा आहे.
आपलं
हा बघा, हा 5200चा आहे.
वायरिंग केलेली आहे
आणि हा बघा, हा कितीला आहे? हा 7500. हा 7500चा आहे.
त्याला आतून लाइटिंग आहे की
आणि याला हे बघा, हे असे चक्र चालतंय आणि मध्ये LED आहे.
खाली लाइटिंग आहे ना तिकडे.
आणि हा पूर्ण प्लायचा आहे. आणि हे पण वेगळं आपण ठेवू शकतो.
सगळं सारखा प्लेन.
हो, पूर्ण प्लाय लाकडाचं आहे. चांगलं आहे. 7,500 आला हा. म्हणजे कमीत कमी 4-5 वर्ष बघायला नको, चांगला जर व्यवस्थित ठेवला तर, आहे ना.
हो हो हो, व्यवस्थित ठेवलं तर आरामात चांगलं.
लाईट बंद करून काढायचं आहे का?
छान.
ही लाइटिंग आहे का?
लाईटीचा इफेक्ट दाखवतो सगळ्याला.
हो हो, नाही छान वाटतंय, छान वाटतंय.
नंतर मग दाखव.
हा बघा, हे सुवर्ण मंदिर आहे ना. सुवर्ण मंदिरची काय हाईट असेल या?
4.5 फूट.
4.5 फूट आहे ना. हा, याला अजून लाईट येणार आहे काय?
नाही नाही, ती आहे ना, चालू आहे लाईट.
अच्छा,
ही काय,
कुठं आहेत ना?
हा हा, एक आहे,
इथे लाईट आहे बघ पुढे.
ही पण आहे, ही ती माहिती आहे.
एक मिनिट. हा हा येईल आहे.
नाही, एक मिनिट, ते व्हिडिओ काढतो.
छान. 9,500 रुपये प्राइस आहे याची सुवर्ण मंदिरची. या साईडला आपण बघू शकतो, हे असे बॉक्समध्ये आहे ना, म्हणजे कुरिअर करतील, होम डिलिव्हरी करतील, अशा बॉक्समध्ये आहे ना पॅकिंग करून देतात. इकडे बघू शकताय बघा, सगळे असे बॉक्स केलेले. म्हणजे दादांना फक्त व्हॉट्सअपवरती नंबर सांगितला ना, किंवा दादा आहे ना याच्यावरती नंबर असतो ना, एक कोड असतो ना.
हो हो, कोल्ड.
हा, जर यांना फक्त कोड सांगितलं ना की हा असं पाहिजे, काही मी प्रत्येकाचा कोड आणि मला वाटतं ती चिठ्ठी ती दिलेली आहे तेच आहे ना, किंवा फोटो स्क्रीनशॉट पाठवला तर, हा हे बघा बेस्ट आहे, स्क्रीनशॉट पाठवला तर होऊन जातं.
ठीक आहे. स्क्रीनशॉट पाठवला तरी पण भेटेल.
हिची बी प्राइस ठीक आहे.
हा श्री गणेशाय नमः, सुंदर आहे. काय प्राइस आहे तिथं?
हा 7,500.
7,500चा आहे ना, सुंदर आहे. सगळे LED मध्ये आहे ना, जी मल्टी LED त्याला रिमोट आहे ना, त्याला रिमोट आहे.
त्याला रिमोट आहे, ते सिंगल मध्ये पण कन्वर्ट करू शकतो मी.
हा बघा, आपण एक सुंदर आहे, त्याला फक्त व्हाईट LED दिलेली आहे, सफेद LED, आणि मध्ये असं गणपती बाप्पांचं दिलेलं आहे आणि छान आहे. हे सगळे फोम आहेत ना, हे फोम आहेत ना.
होम खाली सनपॅक शीट, रबर शीट.
हा कितीला आहे हा मोठा?
तो 10,500.
10,500चा. किती हाईट असेल याची? 4, 5, 4.5 फूट आहे ना हा.
हा 4.5 फूट.
आणि हा बाजूला असा चक्राचा आहे, सुंदर.
पूर्ण नाही लावला,
पूर्ण नाही लावला अजून, सेटअप लावायचा आहे म्हणजे. छान.
सेटअप अजून तयार करायला.
हे बघा, तर दादांचा मी व्हिडिओमध्ये नंबर देईल, तर काय असेल तर तुम्ही यांना कॉल करू शकतात आणि डेली चालू असतं हे.
लाईट करू बंद.
हे बघा, आता लाईट बंद केलेली आहे आणि हे बघा मखर आता बघू शकतो आपण. हे बघा, लाईट बंद केल्यानंतर असा इफेक्ट येतो. हे बघा, सुंदर वाटतात या मखर. आता मी तुम्हाला परत एक एक दाखवतो की लाईट बंद केल्यावरती मखर हे बघा कसे दिसतात, कारण की पहिले आपण तर प्राईस सगळं बघितलेलंच आहे. हे बघा,
हॅलो.
विठू माऊलीचा पण छान वाटतंय लाईट बंद करून. तुम्हाला मी दाखवतोय असं वरनं की लाईट बंद केल्यानंतर आहे ना मखर कसे दिसतात ते.
हॅलो.
हे बघा, या 1000 रुपयाचे आहेत ना, याला LED नाही आहेत.
मग ते गम वगैरे पडतो ना तो.
सुंदर वाटतात हे, पण छान वाटतंय. हा बघा, श्रीचा पण किती मस्त वाटतंय.
गमची लावले त्याला.
यालाही LED नाही आहे. हे बघा, याला LED आहे.
मोठ्या पीसचा फोटो
बघा, खाली बघा हा कसला वाटतोय, एकदम सुंदर वाटतोय.
कशात?
हा बघा महादेवचा बघा,
त्याच्या मोठा पीसचा फोटो तर नाही आहे, पीस आहे माझ्याकडे, ओपन करूनच ठेवलेला आहे.
कितीला आहे तो?
तो 10.5 पर्यंत.
हा बघा, सुंदर वाटतंय, छान वाटतं. आपण मखर खूप आवडला मला.
त्याला फिल्मची बॉर्डर आहे.
4500चा मखर आहे, पण कमी करतात दादा, असं काही नाही, फिक्स नाही आहे.
नाही, ते पिलर आहेत ना, ते पिलरला पण फिल्मचं बॉर्डर आहे. लाईट
तुम्ही सगळे मखर दाखवले तुम्हाला. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.